मी विठ्ठल नगर येथील रहिवासी असून तिथे अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम झालं आहे. तर तेथील पब्लिकने त्या ड्रेनेजमध्ये पाणी सोडून दिलं आहे आणि ते ड्रेनेज पुढे कुठेही जॉईन केलेलं नसून त्याचं पाणी आमच्या घरापुढे निघत आहे आणि त्याचे सर्वांना त्रास होत आहे. त्याची सर्वीकडे दुर्गंधी पसरली आहे. त्याचं आज आम्ही निवेदन खरे साहेबांना दिलं, भुजबळ कार्यालयामध्ये दिलीप खरे अण्णा यांना दिलं असून आम्ही वारंवार सतावणे साहेबांना, नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वारंवार तक्रार करून त्यांची दखल गंभीर्याने दखल घेतली नाही, म्हणून आम्ही साहेबांकडे, भुजबळ साहेबांकडे तक्रार केली आहे. दिलीप अण्णा खैरे यांनी माझ्या तक्रारीची दखल घेऊन नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तातडीची सूचना केली आहे.